तुला भांडे किती वाजता भेटले काल मग?
मला भेटले 5 वाजता.
संध्याकाळच्या टायमाला?
हो.
किती वाजता लाईन लागली तिथं? 5 वाजता सकाळी?
सकाळची 5 वाजतापासून.
फ्रीज भांडे आणि बाप्पा रे, रस.
इथं ते आणणारे नसन आले एवढे भांडे.
माझ्या बापाची सोय नव्हती ना, पण माझी सोय आहे ना आणायची. मी आणतो ना, माझ्या बापाची नसन सोय, पण माझी सोय आहे ना आणायची. पैसे खर्च करायची सोय आहे ना, आणायची सोय आहे ना.
बाप्पा रे. आंदण.
माझ्या बापानं नसन.
कुकर, कुकरही भेटला वाटते.
डवला.
डवला.
देवच्या कामात आहे कुकर. बाप्पा, बाप्पा. ब्रँडेड वस्तू आहे पुऱ्या.
नाही, चांगली वस्तू चांगल्या आहे.
हा?
वस्तू चांगल्या आहे. पेटीच तर बहीण एक नंबर आहे. भजेमध्ये ठेवायला.
लग्न वगनात न्यायच्या कामाचे.
झाकण असेल लागत.
झाकण आहे ना?
हे याच्यात ठेवलं.
हे ताट आहे ना, एक चटणी.
घ्याल विकत घ्यायला गेलं तर किती रुपयाचं पडेल नाही?
तसं नाही आलंय आम्हाला झाकण. ते बाबू, ते नाही, तो नाही आलाय.
असं उचलायला टपू.
ये.
गोंधळ आहे.
हा, हो, तीन गोंधळ.
वाट्या.
आठ वाट्या असन. आहे का आठ? आठ आहे.
ह्या याच्यावरच तर लिहिलं मग.
ते का होय?
कामगार कल्याणच्या का होय हे? स्कीम. फुकटची स्कीम, हा?
हे इथंच लिहून आहे.
कुठं आहे? हा.
त्याच्यावर लिहून आहे सर्व.
क्वांटिटी.
त्याला असं झाकण नाही आहे, है ना? कुकर झाकण नाही आहे.
कढई असेल ते.
किती रुपयाचं सामान आहे हे?
झाकण नाही.
तो फोन पाय.
फोन आला.
याच्यात तर नाही.
नाही. ते डबेच असेल ते. बाबू, फोन बंद कर ना. बोल, बंद कर. पोचली पण आई.
एवढे भेटले. हे याच्यात काय आहे?
हा?
हे, हे.
हे जगचं झाकण.
पुरा ब्रँडेड वस्तू भेटल्या ना.
जगचं झाकण.
नाही, माल चांगलाच भेटते.
कंपनीचा माल राहते ना.
हा? कोणत्या कंपनी?
काय
कंपनी दिली आणि तिचं नाव नाही वाचता येत मला.
कामगार कल्याण, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळ.
दिलीप हातमोड्याने पेटीनं भांडे सारखेच भेटले आता.
एखादा माणूस.
चंद्याला जाणार आहे ना, पण आता कवा जाते?
चंद्याचं करायचं आहे ना?
झालं त्याचं.
झालंय का रिन्यू?
मग कोणते एकालेच भेटेल का ते?
रक्त नाही दिलं का?
दिलं.
कुठं?
आपल्या गावात ग्रामपंचायत मध्ये.
मी गेलतो त्या दिवशी.
हो, तुम्ही कोण्या दिवशी गेलते?
शनिवार का काय?
माझा एक महिना झाला.
अच्छा, एक महिना झाला. आम्हाला फोन लावून बोलावलं तिनं.
हा, एक महिना.
काय काय आहे ते? जग, ते डबा, ते दोन डबे आहे का ते?
हे तीन डबे आहे रे.
हम्म?
हे तीन.
लहानवाले.
वडे भजे करतो ना आपण.
हो, हे तीन आहे डबे. तीन, चार, चार न चार, आठ, आठ, नऊ, 10, 11, 30 वस्तू आहे ना.
कुकरचे डबे असेल.
हो आई, विकत घ्यायला गेलं किती रुपयाचं होईल एवढं सामान?
500 रुपयाचं.
ते कुकर होय.
हो.
कुकर तर मस्त ब्रँडेड दिसून राहिला.
5 लिटरचा.
5 लिटरचा.
बा झालं, काय पाहा लागते.
2000चा कुकर असेल ना तुम्हाला?
हा.
अजी तर कमी मेहनत लागली. किती वाजता गेले? रात्री जावं लागलं गाडी मजा काय काय.
आम्ही गर्दी कम होती नाही, माल तर खतम नाही होणार ना.
मला नाही होत. तिथं काय भरायला फेकणंच आहे, पण ते बंद कवा करू शकते त्याचा काही अंदाज नाही आहे. त्याच्या याच्यावर आहे. आता 4 दिवस 5 दिवस झाले चालू झाली तर.
स्कीम.
ते मग बंद केव्हा करू शकते आणि मग अजून ते सामान बंदच ठेवते.
नाही, आता काय इलेक्शन.
बरोबर करते ते. इलेक्शन येऊ नाही येऊ थैले कालच तर म्हणे बंद करत ठेवतो म्हणे आज गर्दीच्या पायी.
पिसावून जाते ते.
पिसवून जाते धडा, लोक झगडेवर येऊन जाते तर.
कोपर एकच आहे काय?
हो.
हम्म?
मग तिथं फोटो गिटो काढत असेल ना?
फोटो काढते, थंब लावते, दोन फोटो काढ.
तुझं म्हणून विचारलं का तिथं तुले, तुझं म्हणून?
हा, आपले भांडे आपल्यालाच देते ना.
OTP देत असेल.
नाही, OTP नाही लागत तिथं. फक्त आपल्या आधार कार्डाची झेरॉक्स ते नाही पाहत. पण आपल्याला ते बंद करून न्याय लागते आपल्याला.
आता घ्यायचं ना.
जर आता तुम्हाला पेटी भेटली तर किचनच सांगते, तिथं नाव टाकलं आपलं का ते येतेच आपल्या.